पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क 770090999999.
विकास अतिशय वेगळ्या पद्धतीने तुम्हाला सर्वांना आपल्याला चांगल्या पद्धतीने करावं लागणार आहे. मगाशी महेश नाना बोलून गेले, मी काय बोलणार नाही, मी काय बोलणार नाही, आणि एका शब्दात सांगून गेले. मी इथं आलो म्हणजे तुम्ही सगळं समजून घ्या. म्हणजे अशा पद्धतीनं अरे कार्यकर्ते, नेते मंडळी नानावर प्रेम करणारी माणसं आहेत. आणि मग अशा पद्धतीनं तुम्हाला हा सगळा एकोपा सर्वांना आपल्याला सर्वांना ठेवावा लागणार आहे. आणि म्हणून योगायोगानं आता 5 वर्ष कार्यकर्त्यांनी आणि तुम्ही सुद्धा भगीरथ विश्रांती घेतलेली आहे, त्याच्यामुळं आता इथनं पुढं जोमानं तुम्हाला काम करावं लागणार आहे. कारण एवढंच 5 वर्ष तुमच्या हातात आहेत भगीरथ, एवढंच 5 वर्ष तुमच्या हातात आहेत. पुढच्या 5 वर्षाला मला वाटतं महिला राखीव निघल आणि आमची ताई पुढे येणार आहे. त्याच्यामुळं आता तुम्ही रात्रंदिवस आपल्याला म्हणजे आता पुढे चित्र बदलणार आहे. मला माहित ना महिला राखीव नक्कीच निघणार आहे. त्यामुळे भगीरथ एवढीच 5 वर्षे तुमच्या आणि माझ्या आपल्या हातात आहेत. त्याच्यामुळे आता इथनं पुढं कशा पदा <laughs> तिथून पुढं आपल्याला सगळ्याला प्रत्येक आपल्याला संघर्ष आपल्याला करावा लागतो. सगळ्या अडी अडचणी असतात. नाना हे सर्वसामान्यांचे नेते होते आणि तीच जाणीव आपण तुम्ही आम्ही ठेवून कामाला लागूया, एवढीच विनंती या निमित्तानं करतो. नानांच्या जयंतीच्या निमित्तानं संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आणि आता इथून पुढं नक्कीच आपण सर्वजण मिळून चांगल्या पद्धतीने जनतेची सेवा त्या पद्धतीने करूया, एवढीच विनंती या निमित्तानं करतो. आम्हाला या कार्यक्रमाला बोलवलं, उपस्थित राहण्याची संधी दिली, त्याबद्दल मी संयोजकांना एवढंच धन्यवाद देतो. आणि आता इथनं पुढं मागाशी मी तीच सांगत होतो की एकदा जयवंत महाराजांचा एक सत्कार झाला की बास झालं. उगा आमचे सगळे जे सत्कार करायचे, परत आम्ही म्हणायचं, आमच्या कार्यकर्त्यांना म्हणायचं आईला चेअरमनचं नाव मागच घेतलं, यानंच पुढं घेतलं. उगा रुसायला संधी देऊच नका ना, कारण आपण सगळेजण मिळून आहे.
आणि मग मिळून असल्यामुळं प्रत्येक टायमाला आपण एकमेकाचे सत्कार करत बसण्यापेक्षा आपण आपल्या कामातनं पुढच्या जनतेला चांगल्या पद्धतीने उत्तर देऊया आणि जनतेची चांगल्या पद्धतीने सेवा करूया, एवढीच विनंती या निमित्तानं करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद चेअरमन साहेब.